यावल नगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनाच्या अटी शर्ती गेल्या कचरा डेपोत. घनकचऱ्याचे वर्गीकरण नसताना पेमेंट मात्र आपापसात वाटप. चौकशी समिती काय चौकशी करणार? यावल नगर परिषदेमार्फत यावल शहरातील ओला आणि सुका घनकचरा संकलन करून त्या घनकचऱ्याचे विलगीकरण करून पुढील प्रक्रिया करण्याचा ठेका एका कॉ कॉन्ट्रॅक्टरला दिला आहे. परंतु यावल नगर परिषद मुख्याधिकारी आणि संबंधित अभियंता आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमतानं घनकचरा व्यवस्थापनाच्या अटी शर्ती घनकचरा डेपोतच टाकला जात आहे. वर्षाला कोट्यवधी रुपयाची रक्कम संगनमतानं आपापसात खर्च केली जात आहे. घनकचरा व्यवस्थापनाची चौकशी करणारी समिती काय चौकशी करते अशी विचारणा आता होत आहे. नगरपालिकेत प्रशासकीय राजवट असल्यानं कोणाचे नियंत्रण नसल्याचं सुद्धा समिती अहवाल गुलदस्त्यात ठेवला जात असल्याची चर्चा यावल शहरात होत आहे. कचरामुक्त यावल शहरासाठी कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. नागरिकांमध्ये विविध संदेशांच्या भित्तिचित्राद्वारे आणि सार्वजनिक ठिकाणे इत्यादींवर सुशोभीकरणाद्वारे जागरूकता काही प्रमाणात करण्यात आली आहे. त्यात चित्रे, भित्तिचित्रे इत्यादी प्रकार समाविष्ट आहेत. यावल नगरपरिषदेनं किती किती ठिकाणी अशी जागरूकता केली आहे? ओला तसेच सुका कचरा, स्वच्छता, कचरा विलगीकरण आणि कचरा व्यवस्थापनाचं महत्त्व या माध्यमातून पटवून दिलं आहे का? यात कचरा उत्पत्ती स्थानाच्या ठिकाणीच ओला किंवा सुका कचरा वर्गीकरण केला जात आहे का? स्थानिक पातळीवर मुख्यत्वे करून रहिवासी संस्थांच्या परिसरात कचरा वर्गीकरणाबाबत माहिती, शिक्षण आणि संवाद तसेच जनजागृती केली, त्यानुसार घनकचरा प्रत्यक्षात संकलन होत आहे का? यावल शहरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे वर्गीकरण हे उत्पत्ती स्रोताच्या ठिकाणीच व्हावं अशी सूचना शासनानं दिल्या आहेत. शहरातील हजारो टन इतका जमा होणाऱ्या कचऱ्याचे वर्गीकरण करणे हे घनकचरा व्यवस्थापन विभागासमोरील मोठे आव्हान आहे. त्यामुळेच कचऱ्याच्या उत्पत्ती स्थानाच्या ठिकाणीच वर्गीकरण करण्यासाठी लोकसहभाग वाढवण्यात आला आहे का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणि यासाठी माहिती, शिक्षण आणि संवाद तसेच जनजागृतीसाठी काय प्रयत्न करण्यात आले आहेत? कचरा वर्गीकरणाबाबत नागरिकांच्या मानसिकतेत बदल घडवणे यासाठी थेट संवादाची अधिक गरज आहे. म्हणूनच दैनंदिन कचरा संकलन करण्याच्या प्रक्रियेत ओला आणि सुका कचरा वेगवेगळा टाकण्यासाठी हा संवाद घडणं अत्यंत गरजेचं आहे.
त्यामुळे ओला कचरा स्वतंत्ररित्या संकलित करणे कसे शक्य होईल? यावल शहरातील कचऱ्याचे उत्पत्तीस्थान हे घरगुती तसेच रहिवासी संकुलातून देखील आहे. म्हणूनच माहिती, संवाद आणि शिक्षण अभियानातूनच तसेच लोकसहभागातून हा बदल घडवून आणण्याचे उद्दिष्ट नगरपरिषदेचे पाहिजे. परंतु यावल नगरपरिषदेमार्फत प्रत्यक्षात असे काही कृत्य नसताना फक्त घंटागाडीवर स्पीकर लावून ओला आणि सुका कचरा संकलित केला जात आहे आणि तो घनकचरा कचरा डेपोवर नेला जात आहे. त्या ठिकाणी शंभर टक्के विलगीकरण केला जातो का याची प्रत्यक्ष खात्री आणि चौकशी मुख्याधिकारी आणि संबंधित शाखा अभियंता यांनी करून संबंधित कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट अदा केले आहे का आणि तिले दिले जात आहे का, पेमेंट अदा केल्यानंतर ठेकेदाराकडून कोण कोण कमिशन घेतो याबाबतसुद्धा यावल शहरात आता चर्चा सुरू झाली आहे. यावल नगरपरिषदेवर प्रशासकीय राजवट असल्यानं आमदार, स्थानिक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं कोणाचंही नियंत्रण नसल्यानं सोयीनुसार देयके दिले जात आहेत. ठेकेदाराच्या भागीदारीत कोण कोण सहभागी आहेत आणि प्रत्यक्ष कामे कोण कोण करीत आहे आणि नागरिकांच्या विविध समस्या वेळेवर सोडवल्या जात आहेत का, कार्यालयीन वेळेत कर्मचारी वेळेवर उपस्थित राहत आहेत का, यावल नगरपरिषदेमार्फत ठेकेदाराला कोणतेही काम देताना, टेंडर मंजूर करताना, पेमेंट देयके अदा करताना अमुक अमुक व्यक्तीला भेटल्याशिवाय तुमचे काम होणार नाही असे उघडपणे नावासह सांगितले जात असल्यानं आमदार अमोल जावळे यांनी जिल्हाधिकारी जळगाव यांच्यामार्फत यावल नगरपरिषदेची सखोल चौकशी करावी आणि कारवाई केल्यास फार मोठा आर्थिक घोटाळा बाहेर आल्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा जोर धरू लागली आहे. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुळदे.